पद्मभूषण क्रांतिवीर नागनाथअण्णा नायकवडी अकॅडमीमध्ये SSCच्या विद्यार्थ्यांचा निरोप समारंभ संपन्न. पद्मभूषण क्रांतिवीर नागनाथअण्णा नायकवडी अकॅडमी, वाळवा येथील 2023-24 दहावीच्या विद्यार्थ्यांचा सदिच्छा समारंभ संपन्न झाला. या समारंभ सोहळ्यामध्ये कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून वीरधवल नायकवडी उपस्थित होते. यावेळी इयत्ता दहावीतील विद्यार्थ्यांनी आपली मनोगते व्यक्त केली. कार्यक्रमाचे स्वागत आणि प्रास्ताविक श्री VL Shete sir यांनी केले. तांबोळी मॅडम यांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन घोडके मॅडम यांनी केले आणि आभार श्री ML Patil sir यांनी मानले. शेवटी सर्व विद्यार्थ्यांना मान्यवरांच्या वतीने आणि शिक्षकांच्या वतीने परीक्षेसाठी शुभेच्छा देण्यात आल्या.
पद्मभूषण क्रांतीवीर डॉक्टर नागनाथ अण्णा नायकवडी अकॅडमी, वाळवा या ठिकाणी मंगळवार दिनांक 27/2/2024 रोजी इयत्ता दहावीच्या वर्गाचा सदिच्छा समारंभ आयोजित केला होता. या समारंभासाठी वीरधवल नायकवडी अकॅडमीचे सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, पालक व विद्यार्थी उपस्थित होते. विद्यार्थ्यांना भावी वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या. यावेळेला ऋग्वेद पाटील, प्रणव फडतरे, हर्षदा माळी, समीक्षा आहिर, स्वरांजली खोत, ऋषांक घारगे, वरुण माळी या विद्यार्थ्यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या. माननीय सेठे सर यांनी कथेच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना स्वची जाणीव निर्माण करून दिली. संचालिका तांबोळी मॅडम यांनी विद्यार्थ्यांना शुभेच्छा देत वर्षभरात दहावी वर्गासाठी राबवलेल्या उपक्रमांची माहिती दिली. वीरधवल नायकवडी यांनी विद्यार्थ्यांना आई वडिलांच्या कष्टाचे भान ठेवून आपलं आयुष्य जगावे असा मुख्य मंत्र दिला. आमची क्रांतीवीर अकॅडमी वाळवा नगरीत आहे. माननीय वैभव काका नायकवडी व आदरणीय नंदिनी काकी यांच्या प्रेरणेतून साकारलेली ही अकॅडमी. यावर्षी या अकॅडमीमध्ये एकूण निवासी 244 विद्यार्थी आणि अनिवासी 252 विद्यार्थी ज्ञान संपादन करतात. आमच्या क्रांतीवीर अकॅडमीचं खास वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी स्पर्धा परीक्षेचं अत्यंत चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन आणि सराव करून घेतला जातो. यावर्षी NMMS परीक्षेचा जो रिझल्ट डिक्लेअर झाला, त्याच्यामध्ये अकॅडमीच्या एकूण 47 विद्यार्थी प्रवेश पात्र झालेले आहेत. त्यापैकी 24 विद्यार्थ्यांना सारथी शिष्यवृत्ती मिळणार आहे.
आणखीन 4 विद्यार्थ्यांना शासनाची 12,000 शिष्यवृत्ती प्राप्त होईल. गेल्या वर्षी सुद्धा अकॅडमीमध्ये एकूण अनेक विद्यार्थी शिष्यवृत्ती धारक झाले. स्कॉलरशिप परीक्षेमध्येही विद्यार्थ्यांना यश मिळालेलं आहे आणि एक विद्यार्थी नवोदय प्रवेश परीक्षा पात्र ठरलेला आहे. क्रांतीवीर अकॅडमीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी NCCच्या माध्यमातून चांगल्या पद्धतीनं विद्यार्थी घडवले जातात. मध्य प्रदेश या ठिकाणी झालेल्या कॅम्पमध्ये एका विद्यार्थ्याची यावर्षी निवड झालेली होती. वार्षिक स्नेहसंमेलन कार्यक्रमाच्या अंतर्गत आम्ही प्रत्येक वर्षी NCCचा डेमो सादर करतो. शैक्षणिक उपक्रमामध्ये आमच्या अकॅडमीमध्ये वीकली टेस्टचं आयोजन केलं जातं. शिक्षणाबरोबरच विद्यार्थ्यांना कबड्डी, खो खो, कुस्ती, जुडो, कराटे, जिम्नॅस्टिक, योगा, मलखांब, तलवारबाजी इत्यादी खेळाचं मार्गदर्शन केले जाते. आजपर्यंत आमच्या अकॅडमीतून अनेक खेळाडू राज्य व राष्ट्रीय पातळीपर्यंत निवडले गेले आहेत. विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी क्रांतीवीर अकॅडमी सातत्याने प्रयत्नशील आहे, प्रयत्नशील राहील आणि विद्यार्थ्यांचा विकास हाच आमचा ध्यास, विद्यार्थ्यांची गुणवत्ता वाढवणे हेच आम्ही मनी ठरवलेलं आहे. अशा पद्धतीची आमची अकॅडमी वाळव्यामध्ये आहे. धन्यवाद.
Sangli digital, digital जमाना, डिजिटल बातम्या.